फलटण तालुक्यातील सालपे येथे विहिरीत बुडून आई आणि मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैव घटना घडली आहे. माधुरी लक्ष्मण कचरे वय 28 आणि शंभूराज लक्ष्मण कचरे वय 7 वर्ष अशी दोघांची नावे आहेत. माधुरी आणि मुलगा शंभूराज हे दोघे 30 जूनला सायंकाळी 5 नंतर मिळून येत नव्हते. त्यांचा शोध नातेवाईकांनी घेतला, परंतु ते सापडले नाहीत. मात्र एका शेतातील विहिरीत दोघांचे मृतदेह आढळून आले असून या प्रकरणी लोणंद पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. या प्रकरणाचा सखोल तपास लोणंद पोलीस करत आहेत.
लोणंद पोलीस ठाणे हद्दीत मौजे सालपे, तालुका फलटण या ठिकाणी एक महिला आणि तिचा 7 वर्षाचा मुलगा असे सकाळी 7 वाजता घराबाहेर गेले होते. सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास त्यांचा मृतदेह हा एका विहिरीमध्ये मिळून आलेला आहे. त्या संदर्भात आपण त्याचे PM वगैरे केलेला आहे, तर पाण्यात बुडाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्या संदर्भात लोणंद पोलीस ठाण्यास अकस्मात मयत 37/2025 दाखल केलेला आहे आणि पुढील तपास करत आहोत.
अगं आई, मला कॉलेजला जायला उशीर होतोय. ती पिशवी घेऊन आता बाहेर कुठं निघालीयस?
अरे, आपलं पीठ संपलंय. भाऊंच्या गिरणीतून येते लगेच दळण दळून.
अगं पण दळण दळायला बाहेर जायची काय गरज आहे? आपल्याकडे आहे ना ती आटा चक्की.
अरे आहे की, पण सारखी ती 2 महिन्याला बंद पडते. तिला सारखी सारखी दुरुस्त करून वैताग आलाय मला. उगाच घेतली ती आटा चक्की.
म्हणून सांगत होतो, दुसरी कुठली आटा चक्की घेऊ नका, फक्त आनंदी आटा चक्की घ्या म्हणून. कारण आनंदी आटा चक्कीमध्ये आहे 10 वर्षे मोटर गॅरंटी, आयुष्यभर cutter fitter guarantee, double action auto clean system, sensor technology, कमी व्होल्टेजमध्ये काम करण्याची क्षमता आणि सॉफ्टवेअर टेक्नॉलॉजी. त्याचबरोबर आनंदी इलेक्ट्रॉनिक्समध्ये आहे RO filter, fridge, washing machine, sound system आणि TV. तर आजच आमच्या शोरूमला भेट द्या. Anandi sales and services, Bhandari heights, Degaon Phata, Kodoli, Satara. आमचा संपर्क 9922433203 आणि 9172043202. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.